त्या शिक्षण क्षेत्रामध्ये पुन्हा एक उमेद उभी राहिली पाहिजे आणि दुर्दैवाने माझ्याच नावाचा वापर करून ती नकारात्मकता पसरते, या गोष्टीचं फार वाईट वाटलं होतं. मगाशी बोलल्याप्रमाणे, उल्लेख झाल्याप्रमाणे ज्यावेळेस दुसऱ्या शाळेमध्ये मला पाठवलं गेलं, एक एक बाजूला आंतरराष्ट्रीय शाळा उभी केलेली होती आणि दुसरी शाळा जी मला दिलेली होती तिच्यामध्ये तीन मुलं शिकत होती. खूप दुर्गम भागामध्ये, एका बाजूला धरणाचं पाणी, एका बाजूला डोंगर, तिथं जायला आजपर्यंतही रस्ता नाही, अशा दुर्गम भागामधली जी शाळा ती मला दिली गेली होती तीन मुलांची. त्या तीन मुलांच्या शाळेत असं काही काम उभं करायचं ठरवलं, खरं तर तिथं उभं राहून काम उभं करण्याचा विचार करणं हा सुद्धा एक मूर्खपणा होता. कारण काही नाही, दोन खोल्या आहेत मोडक्या पडक्या, पाण्याने पावसाने गळणाऱ्या. जे सांगितलं जातं की दहा घटक, मूलभूत घटक प्रत्येक शाळेत असले पाहिजे, त्यातला एकही घटक तिथं अस्तित्वात नव्हता. अशा ठिकाणी दहा वीस पंचवीस घरांची ती वस्ती आणि तिथल्या लोकांच्या बरोबर पहिल्या दिवशी बोलताना त्यांच्या डोळ्यातलं जे स्वप्न होतं, त्यांनी हे सगळं त्यांना काही घेणं देणं नव्हतं, त्यांना सगळं माहीत होतं. त्यांनी एक प्रश्न विचारला, गुरुजी आपल्या इथं आमच्या मुलांना वाबळेवाडीसारखी शाळा इथं उभी करता येईल का? मी सांगितलं की वाबळेवाडीची शाळा ही शिक्षकांनी उभी केलेली नाही, ही तुमची इच्छा असेल तरच होईल, कारण ती लोकसहभागाचं मॉडेल आहे. त्यांनी सांगितलं आम्ही तुम्ही म्हणाल ते काम करू सगळं, पण अशी शाळा आमच्या मुलांसाठी झाली तर आमच्याही मुलांचं कल्याण होईल. गोरगरिबांची वस्ती, शेजारी ठाकर समाजाची, आदिवासी समाजाची वस्ती आणि तिथली मुलं त्या शाळेत शिकतायत सगळे. बरीच मुलं तर पहिली पिढी आहे शाळेत येणारी. ह्या